हाय, तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. हे मी निलेश शिंदे आता दरेगावामध्ये आहे. आम्ही मगाशी गेलो होतो मच्छी मारण्यासाठी. तो एक आधी मी थोडासा व्हिडिओ बनवला आहे, तो चुकून माझ्याकडून कट झाला. एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे आणि तुम्ही पाहू शकता आम्ही आता छोट्याशा बोटीमध्ये आहे मच्छी मारण्याच्या. नदी वगैरे तुम्हाला दाखवतो. पाहू शकता आम्ही किती आतमध्ये आलो आहे, खूप खोल पाण्यामध्ये आलो आहे आम्ही. आणि मच्छीची जाळी आमची तुम्ही बघू शकता. हे बघा, दोन जाळी आहेत आमची. छोटी छोटी मच्छी आम्हाला भेटले, थोडीशी एक 1.5-2 किलो मच्छी भेटले आम्हाला, एवढी मच्छी भेटली. आजचं आमचं झालं आहे संडे आहे, आजचा दुसरा दिवस आहे. आम्ही गावी येऊन संडे आणि खूप मजा करणार आहे. आता आम्ही घरी जाऊन मच्छी बनवून खाणार आहे. हे आमचं मच्छी मारायचं छोटीशी होडी आहे, बघू शकता तुम्ही. याला आम्ही पांडल बोट बोलतो. हे बघा, हे राजेंद्र शिंदे, राजू शिंदे आमचे खास मित्र, आणि हा रविदादा आमचा, राजू हायकर पट्टा, हा रविदादा आमचा. आणि ते दोघं जण असे आवलं मारतायत. आणि लेफ्ट इरिगेशनचं इथे आहे, पाहू शकता तुम्ही लेफ्ट इरिगेशन. इथून पाणी आमचं डायरेक्ट वरती त्या साईडला पाहू शकता बंगला आहे आणि डोंगरवरती इकडं पाणीच पाणी आहे. या साईडला पाणी पाहू शकता तुम्ही, सगळं पूर्ण वरती डोंगर, जंगल, खाली पाणी, इकडे पाणी, या साईडला पाणी, सगळीकडे पाणीच पाणी. कोयना नदी आहे ही आणि आपल्या महाराष्ट्रामधली सर्वात मोठी नदी आहे. याच्या खालच्या साईडला तुम्हाला आता मी कॅमेरा तिकडे फिरवतो, तिकडे वासोटा किल्ला आहे त्या साईडला पाहू शकता. ह्या साईडला जे समोर तुम्हाला डोंगर दिसेल त्याच्या पाठीमागच्या साईडला एक मोठा डोंगर आहे आणि खूप लांब आहे इथून, 2 तास लागतील तरी, एवढ्या लांब वासोटा किल्ला आहे. पाहू शकता मागच्या साईडला आमचं मंदिर आहे असं गावामधलं. या साईडला नदीच्या साईडला अशी घरं आहेत. आमचा एक छोटासा गाव आहे, खूप सुंदर आहे. गावी आल्यानंतर असे आम्ही बोटिंग वगैरे आणि खूप मजा घेतो, मच्छी मारतो. जर का ह्याच्या आधी जुलै एंडिंगच्या पिरियडला जेव्हा पाणी पाऊस असतो असते त्या पिरियडला ह्या नदीमध्ये 10 किलो, 15 किलो, 2 किलो, 3 किलोपर्यंतचे असे मासे भेटतात. माशांची नावं पण तुम्हाला सांगतो. शेंगळ नावाचा मासा असतो, परग असते, वाघशिवडा असतो, काळीवसा असतो. आमच्याकडे त्या माशांची ही नावं आहेत. आणि छोट्या छोट्या आळ्या असतात, ज्याला आम्ही आळ्या बोलतो, त्या असतात इकडे मारतात. आता त्या खूप प्रमाणात भेटतात, 4-5 किलो, 2-3 जाळे टाकली तर 4-5 किलो आम्हाला उद्या सकाळी भेटू शकतात, आज रात्री टाकून ठेवलेत तर. आता आम्ही दिवसा आहे, दुपारी आहे आणि आम्ही थोडंसं मुंबई, आम्ही सगळे मुंबईचेच आहे आणि आम्ही थोडंसं कोशिश करून मासे मारले. आम्हाला वाटलं नव्हतं की भेटतील, पण आम्हाला 2 किलो तरी नक्कीच भेटले. तुम्हाला पाहू शकता, तुम्हाला मी दाखवतो मच्छी आम्हाला भेटलेली आजची.
हे पाहू शकता, हे बघा, ही ह्याला मळ्या बोलतो आपण, दाखवू शकतो तुम्हाला. हा मळ्या मासा हा खूप फेमस आहे. तुम्ही जरी कोकणामध्ये जरी कोणाला विचारलं तरी मळ्या मासा कोणीही सांगेल तुम्हाला. खाण्यासाठी खूप चविष्ट आणि तुफट असा लागतो. आणि हाच आम्हाला पाहिजे होता एक, तरी पण एकच भेटला. खूप खुश आहे आम्ही लोक. बाकीचं पाहू शकता, ह्याला लोळी असं या माशाला बोलतात. याचं नाव आहे लोळी. ही लोळी आहे आणि खूप पाहू शकता, हे बघा एवढे आम्हाला मासे भेटलेत. आणि अजून एक माशाचा प्रकार दाखवतो, ह्याला आम्ही कोकिळा असं बोलतो. ह्या माशाचं नाव आहे कोकिळा. हा एक मासा आहे. अजून तुम्हाला अजून एक दाखवतो मी मित्रांनो. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर कमेंट करा. याला कोळशी आमच्याकडे बोलतात, या माशाला कोळशी असं बोलतात. हा सुद्धा खूप फेमस आहे इकडचा, आमच्याकडचा. आणि तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल मित्रांनो. हे गाव आमचं सातारा जिल्हा महाबळेश्वर तालुक्यामध्ये येतं. घाटावरून आम्ही खाली उतरून येतो तेव्हा आमचं गाव आहे इकडे. आणि हे गाव म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ह्यांचं हे गाव आहे. आता आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे तो साहेबांच्या गावातला आहे. खूप पाहू शकता तुम्ही लिफ्ट इरिगेशन, पाण्याचे पंप 4-4 5-5 पंप आहे त्या नदीमध्ये. की हे बघा पाहू शकता तुम्ही, इकडं बोटिंग वगैरे खूप प्रमाणामध्ये होते. आणि साहेबांनी ह्या साईडला, आमच्या साईडला डेव्हलप खूप चांगल्या प्रकारचा आमचा गाव असा नव्हता, पण आता मी गावातला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालं आहे. शाळेचा चांगली सोय करून दिली मुलांना. थोडी गाव साईडला मुलं कमी आहेत, पण चांगलं केलं आहे साहेबांनी. आणि खूप मस्त आमचा गाव आहे. तिकडे येण्याची आतुरता आम्ही वाट बघत असतो, कधी सण येतोय, कधी काय येतंय. आणि आम्ही गावाकडे येतो, प्रत्येक सणाला आम्ही गावाकडे येतो. सगळे गावातली लोकं येतात, कारण की गावच आमचा खूप सुंदर आहे. आमच्या गावामध्ये कुठलंही पॉलिटिक्स म्हणजे असं काय बाकी काय नाही. आमचे साहेब आहेत मुख्यमंत्री, सगळे खुश आहेत, त्यामुळं इकडे बाकीचं काय पॉलिटिक्स होत नाही, काय नाही. आमच्या गावामध्ये अजून बरेचसे कार्यकर्ते आहेत, मुंबईमधून येतात, कोण नगरसेवक आहेत, खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, शाखा प्रमुख आहेत, अजून मोठमोठ्या मंडळांचे अध्यक्ष पदं पण त्यांच्याकडे. ते आमच्या गावातले व्यक्तिमत्व बरेचसे आहेत चांगले. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडेल नक्कीच पहा, शेअर करा, आवडला तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.